महिलेने केलेला प्रवेश आणि तोडफोड चुकीची. अधिकारी कर्मचारी यांची जबाबदारी आहे. उद्या कोणीही घुसेल आणि काहीही करेल, जबाबदारी घेणं गरजेचं. आज उपमुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात पाटीची तोडफोड झाली, धिंगाणा घातला. उद्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात होईल, बंदोबस्त होणं गरजेचं. चौकशी होऊन महिलेला कडक शासन व्हावं.
आता सचिव गेटनी प्रवेश करून अज्ञात महिलांनी याचा तोडफोड केलेली आहे आणि या महिलेचा आता शोध मुंबई पोलीस आयुक्त घेत आहेत. आपण याच्यावरती काय सांगाल?
जर <clears throat> अशा प्रकारे जर चुकीच्या मार्गाने जर तिने आतमध्ये प्रवेश केलेला असेल तर ती चूकच आहे. तिथले अधिकारी, तिथले कर्मचारी यांची जबाबदारी आहे. तर मग उद्या कोणी घुसल काही करल तर त्याची जबाबदारी कोणी नाही कोणतरी घेणं गरजेचं आहे. कारण आज उपमुख्यमंत्र्यांच्या नावाचे पाठीची तोडफोड केली किंवा कार्यालयामध्ये धिंगाणा घातला, उद्या मुख्यमंत्र्यांच्या घालता येईल, उद्या आणखीन एक उपमुख्यमंत्री आहेत, तर याची बंदोबस्त होणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं की जो प्रकार घडला तो निंदनीय आहे आणि त्याची चौकशी होऊन जी महिला कोण असेल तिला कडकातलं कडक शासन होणं गरजेचं आहे.
सर.